मित्र हो, एखाद्या मोठ्या नेत्याशी तुमचे संबंध असले किंवा एखाद्या मोठ्या नेत्याचं तुमच्यावर प्रेम असलं की तुमचं किंवा तुमच्या संस्थेचं किती भलं होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण आता सध्या आपल्या समोर आलेलं आहे. हे प्रकरण काहीसं वादग्रस्त ठरणार आहे, पण ते वादग्रस्त ठरत असतानाच राजकीय दोस्तीसाठी केला गेलेला जो काही खटाटोप आहे तो सत्तेतल्या नेत्यांच्या किंवा या नेत्यांच्या जवळ असणाऱ्या काही मंडळींच्या अंगाशी आलं नाही म्हणजे मिळवलं. मुंबई बँकेला वितरित करण्यात आलेला भूखंड याच्यावर आता या आधीही टीका झाली होती आणि आता नव्याने म्हणजे परवा पंचवीस ऑगस्टला जी कॅबिनेटची बैठक पार पडली रविवारच्या दिवशी, त्या दिवशी एक नवा भूखंड अत्यंत महत्वाच्या ठिकाणचा या बँकेला देण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राजकीय गदारोळ तर होणारच आहे, पण त्याचबरोबर जो काही आर्थिक एक वेगळा विवाद समोर येणार आहे तो काय आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, बारा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर ला मुंबई बँकेची स्थापना झाली. मुंबई बँक ही मुंबई जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या अधिकृत किंवा मान्यताप्राप्त संस्थांची एक महत्वाची बँक म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं. या बँकेचा जो आवाका आहे हा आवाका प्रचंड आहे. याचं एक आणखी महत्वाचं कारण की या बँकेमध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे नेते अगदी गुण्या गोविंदाने नांदत असतात. मोजकी चार पाच नेत्यांची जी काही एक चमू आहे तोच या बँकेचं अध्यक्षपद आपल्या चार पाच जणांमध्ये कसं राहील याची व्यवस्थित काळजी घेत असतात. आणि इथली शांतता ही मंत्रालयातल्या किंवा विधिमंडळातल्या नेत्यांकडून अगदी सुखन्वयपणे चालवण्यात येते. सध्या बँकेचे विद्यमान अध्यक्ष आहेत pravin darekar. pravin darekar हे मूळचे शिवसैनिक. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तालमीत किंवा राज ठाकरे यांच्या सल्ल्याने शिवसेना प्रमुखांच्या मुशीत घडलेलं हे खरं तर एक नेतृत्व आहे. दोन हजार सहाला ज्या वेळेला राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली त्यावेळेला मनसेमध्ये जाण्याचं काम याच प्रवीण दरेकरांनी केलं. विद्यार्थी चळवळीतला हा नेता दोन हजार नऊ मध्ये मागाठाणे या मतदारसंघातून विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून गेला. त्यानंतर या बँकेच्या काही दैनंदिन गोष्टींमध्ये आणि या बँकेच्या काही कामकाजामध्ये ज्या त्रुटी राहिल्या त्या त्रुटींचा विचार करता pravin darekar यांच्यावर खूप मोठे आरोप झाले. या आरोपाच्या वेळेला राज ठाकरे यांनी आपली म्हणावी तितकी काळजी घेतली नाही किंवा आपल्याला सांभाळलं नाही असं वाटणाऱ्या pravin darekar यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा हा विधानसभेतला कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली भाजपमध्ये प्रवेश केला आणि जेव्हापासून प्रवेश केलाय तेव्हापासून pravin darekar हे देवेंद्र फडणवीसांचे मोस्ट ट्रस्टेड मॅन म्हणून काम करताना आपल्याला दिसत आहेत. हे pravin darekar सध्या मुंबै बँकेचे अध्यक्ष आहेत आणि याच प्रवीण दरेकरांच्या शिफारस पत्राने मुंबै बँकेने एक भूखंड मुंबईमध्ये मागितला होता. हा भूखंड कशासाठी हवा आहे, तर हा भूखंड या बँकेच्या माध्यमातून एक सहकार भवन बनवण्यासाठी हवा आहे. हे सहकार भवन कशाचं असणार आहे, तर हे सहकार भवन राज्य सरकारसाठीचं सहकार भवन असणार आहे. आणि इथे जे पुण्याचं यशदा आहे की जिथे अधिकाऱ्यांना किंवा सरकारी महत्वाच्या मंडळींना इथे प्रशिक्षण जसं दिलं जातं यशदामध्ये, तसं प्रशिक्षण केंद्र आणि इतर अगदी सोयी सुविधांनी सस अगदी सुसज्ज असं हे सहकार भवन बनवण्याचा हा मुंबै बँकेचा मानस आहे. आता मुंबै बँकेने हा जो भूखंड मागितला होता त्या भूखंडाचं वितरण, हा भूखंड कधी मागितला होता, तर हा भूखंड मागितला होता डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आणि तो भूखंड त्यांना देण्यात आला होता गोरेगावमध्ये. पण हा भूखंड जो गोरेगावमध्ये देण्यात आला होता तो पशुसंवर्धन विभागाचा भूखंड देण्यात आला होता. हा भूखंड दिल्याची माहिती ही सरकारच्या पोर्टलवर दुपारी टाकण्यात आली. गदारोळ झाला आणि संध्याकाळी काही कळायच्या आत पोर्टलवरून ही बातमी आणि या संदर्भातल्या गोष्टी हटवण्यात आल्या. त्यानंतर पुन्हा एकदा म्हणजे बघा, हा भूखंड जेव्हा एकोणतीस जुलैला हा भूखंड मंजूर झाला होता गोरेगावचा आणि त्यानंतर एकोणतीस जुलैच्या संध्याकाळीच ही बातमी हटवण्यात आली. आता ही बातमी हटवण्यात आल्यानंतर एकोणतीस जुलैला जो भूखंड देण्यात आला त्याची बातमी मागे घेण्यात आली आणि पंचवीस जुलैच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मुंबै बँकेला सायन इथला एक तीन एकरचा भूखंड म्हणजे सव्वीसशे चौरस मीटरचा भूखंड हा मंजूर करण्यात आला. आता हा बघा, तत्परता बघा कशी आहे की एखाद्या नेत्याशी फक्त तुमचे संबंध नीट हवेत. devendra fadnavis हे एरवी नीतिमत्तेचे, स्वच्छतेचे, पारदर्शकतेचे धडे अख्ख्या महाराष्ट्राला देत असतात आणि एकदा का त्यांच्या बरोबरीने एखादा माणूस जोडला गेला की त्याच्यासाठीच्या निर्णयांचं काय होतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबै बँकेला वितरित झालेला हा भूखंड आहे असं मला वाटतं.
आता या सगळ्या गोष्टींमध्ये रविवारी ही बैठक झाली राज्य मंत्रिमंडळाची, त्यामध्ये निर्णय घेण्यात आला की हा भूखंड, सायनचा जो भूखंड आहे तीन एकरचा, तो म्हाडाच्या मालकीचा म्हणजे म्हाडाच्या कब्जातला आणि मालकीचा भूखंड होता, तो मुंबै बँकेला वितरित केला जावा असा निर्णय झाला. खरं तर दोन हजार अकरा मध्ये एक जनहित याचिका उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आली होती आणि त्या जनहित याचिकेवर न्यायालयाने निर्णय देताना असं म्हटलं होतं की एखाद्या व्यक्तीने किंवा संस्थेने भूखंड मागली मागितला किंवा तसं पत्र दिलं तर लगोलग तो भूखंड दिला जाऊ नये, त्यासाठीच्या निविदा काढण्यात याव्या आणि त्यानंतर हा भूखंड दिला जावा. आता हा जो भूखंड आहे सायनचा, अत्यंत महत्वाच्या ठिकाणचा, याची साधारण बाजारभावातली जी किंमत आहे ती आहे पंचवीस कोटी रुपये. आता हे पंचवीस कोटी रुपये म्हाडाला द्यायचे आहेत का मुंबई बँकेने? तर नाही, त्याच्याऐवजी पंचवीस कोटी रुपये किमतीचं बांधीव क्षेत्र हे म्हाडाला द्यायचं. आणि रविवारी बैठक झालेल्या या मुंबई बँकेच्या भूखंडाच्या वितरणासंदर्भात म्हाडाच्या प्राधिकरणाने सोमवारी बैठकही बोलवली आणि निर्णयही घेऊन टाकला की हा भूखंड या बँकेला वितरित करायचा आहे. मित्र हो, सामान्य चाळकरांच्या किंवा जुन्या इमारतीत राहणाऱ्या मंडळींच्या, मिल कामगारांच्या इतक्या प्रश्नांकडे म्हाडाला लक्ष द्यायला वेळ नाही. अनेक प्रश्न असे आहेत म्हाडाचे की जे प्रलंबित आहेत आणि त्याच्याकडे म्हाडाला लक्ष द्यायचं नाहीये. ज्या म्हाडाने जुन्या इमारतीत राहणाऱ्या नागरिकांना भूखंड वितरित करताना जर समजा पंधरा वीस टक्के चौरस फूट जास्त दिले तर रेडी रेकनरच्या एकशे पंचवीस टक्के रक्कम वसूल करण्याचा निर्णय नुकताच घेतलेला आहे, जो एखाद्या जिजिया करासारखा किंवा अत्यंत जाचक आहे. कारण चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष जुन्या इमारतीतली ही मंडळी ट्रान्झिट कॅम्पमध्ये खितपत पडली आहेत. पण त्याच म्हाडाने निर्णय काय घेतला की पंचवीस कोटी रुपये बँकेने देण्याची गरज नाही, त्याऐवजी पंचवीस कोटी रुपये किमतीची जागा बांधीव क्षेत्र म्हणून बांधकाम करून म्हाडाला सादर करावी किंवा त्यांच्याकडे सुपूर्द करावी. म्हणजे एकूणच जर एखाद्या नेत्याबरोबरचे तुमचे संबंध किती आहेत याच्यावरचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आता या सगळ्या गोष्टी होत असताना याच्याबद्दल जोरदार टीका सुरू झालेली आहे आणि ही टीका होत असतानाच या आधी मुंबई बँकेला जेव्हा सहकार भवनसाठी भूखंड दिला गेला त्यावेळेला एक सूर काय काढला गेला की सहकार भवन कोणाचं असणार, राज्य सरकारचं असणार. मग राज्य सरकार जो महाराष्ट्रासारख्या राज्याचा जर आपण सहकाराचा विचार केला तर त्या सरकारचं सहकार भवन बांधण्यासाठी एखाद्या मुंबई बँकेची गरज सरकारला का पडावी असा प्रश्न विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी उपस्थित केला होता. आता pravin darekar यांच्या दोस्ती खातर हा निर्णय घेण्यात आलेला आहे शिंदे सरकारकडून. devendra fadnavis आंनी त्यात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि त्यामुळे आता मुंबई बँकेचं सहकार भवन उभं राहणार की त्याच्या विरोधात आणखी एखादी जनहित याचिका घेऊन कुणीतरी मुंबईकर किंवा महाराष्ट्रातला नागरिक सर्वोच्च न्यायालयात किंवा न्यायालयात जाणार आणि न्याय मागणार किंवा या सगळ्या गोष्टींकडे न्यायालयाचं लक्ष वेधणार, हे बघणं देखील तितकंच औत्सुक्याचं आहे. निवडणुका अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या आहेत आणि सरकारने मुंबई बँकेच्या संदर्भातला घेतलेला हा निर्णय, याचं कारण काय तर मुंबई बँक आणि त्या बँकेशी संबंधित अनेक व्यवहार हे आतापर्यंत वादग्रस्त ठरलेले आहेत. बँकेने लावलेल्या आपल्या राजकीय रेट्यामुळे अनेकांना याच्यामध्ये मागच्या पावलावर जावं लागले किंवा बॅकफूटवर जावं लागलेलं आहे. पण म्हणून मुंबई बँकेने घेतलेले सगळेच निर्णय हे पारदर्शी आणि लोकाभिमुख आहेत असं म्हणण्याचं काही कारण नाहीये. पण अशा परिस्थितीत आता मुंबई बँकेला मिळालेल्या या भूखंडावर मुंबई बँक जे यशदासारखं एखादं सहकार भवनचं स्वप्न बघण्याचा प्रयत्न करतंय, हे स्वप्न साकार होणार आहे की ते स्वप्न भंग पावणार आहे, ही येणाऱ्या काही तासांमध्ये आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये आपल्याला कळणार आहे. कारण devendra fadnavis यांनी गिरीश महाजन यांच्यानंतर त्यांचा सगळ्यात जवळचा असलेला नेता म्हणून pravin darekar यांना जी ढील दिलेली आहे किंवा त्यांना जे झुकतं माप दिलेलं आहे, त्यामुळे भाजपमध्ये तर धुसफूस आहेच, पण त्याचबरोबर इतर पक्षांमध्येही आणि इतर काही नेत्यांमध्ये देखील धुसफूस आहे. devendra fadnavis दरेकरांना इतकं झुकतं माप का देतात असा प्रश्न अनेकांना पडतो. पण मग मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा नेता असो किंवा उद्धव ठाकरे यांच्यासारखा एखादा माजी मुख्यमंत्री असो, devendra fadnavis यांच्यावर कोणीही टीका केली तर सगळ्यात आधी या विरोधकांचा समाचार घेण्यासाठी जर हिरिरीनं पुढे कोण असतं तर त्या नेत्याचं नाव आहे pravin darekar. आणि त्यामुळेच pravin darekar यांच्या वरच्या प्रेमाला, त्यांच्या दोस्तीला महाराष्ट्र सरकारने दिलेली ही पोचपावती आहे. ही पोचपावती बँकेपर्यंत पोचणार का की मध्येच तिच्या बाबतीत आणखी वेगळं काही होणार, हे आपल्याला बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जे काही घडतं ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्र हो, दरेकर आणि फडणवीस यांच्यामधलं जे काही राजकीय हनुमानाचं आणि रामाचं जे नातं आहे हे आपल्याला नेमकं कसं वाटतंय? राज ठाकरे यांनी आपली काळजी घेतली नाही राजकीय दृष्ट्या म्हणून दरे दरेकर फडणवीसांकडे गेले, फडणवीस यांच्या बरोबर दरेकर भरून पावले असं आपल्याला वाटतंय का? मुंबई बँकेला दिलेल्या या भूखंडाबद्दल आपलं काय मत आहे आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र हो. आणि अशाच काही महत्त्वाच्या विषयांवर आणि गोष्टींवर, महाराष्ट्रातल्या राजकारणावर अगदी चपकल भाष्य ऐकण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.